बघा नसीब कसं आहे की ती सका पाटलावर चर्चा करायची, दादांची नजर आमच्याकडे गेली.
हां. बर, वसंतदादांची.
हा, वसंतदादा म्हणले सका पाटीलला की हे कोण?
हो.
दादांचं सारखं पत्र आहे वसंतदादाचं, ते भैयस बोरग्याला पाठवायला सांगा.
हां.
भैयस बोरगा पोस्टकार्ड पाच पै पाच पैशाचा.
अच्छा, लेखी पत्र पाठवायचे पोस्टकार्डने. अच्छा.
खंचनाळे पहलवान maruti mane हे भारताचे पहिले हिंदकेसरी श्रीपती खंचनाळे, दुसरे हिंदकेसरी गणपत आंदलकर, तिसरे maruti mane, चौथा हजरत पटेल, पाचवा मी.
हां. बर. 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 हां. अच्छा, kolhapur आतले पाचवे hind kesari maharastra चा तुम्ही.
maharastra च्या maharastra च्या पाचवा hind kesari मी आणि पाचवा maharastra kesari मी.
हां.
माझ्या नशिबाला पाच आकडा खूप सुंदर आहे.
बर बर.
पाचवा maharastra kesari, पाचवा हिंद केसरी. आणि आमच्या वस्तादाने पायतान फेकून मारला.
बोलताय. हां.
जर आम्ही गावाकडे पत्र पाठवलं, वस्ताद लय मारायला, मग ते गावाकडनं पुन्हा दुसरा पत्र वस्तादला येत होता. एक पायतान आता चार मारा.
<laughs> अरे बापरे.
त्या काळात बरं का शंभर रुपयाची मोठी नोट मला देत होते
बर. हां.
जवाहरलाल दर्डा. शंभरची मोठी नोट पूर्वीची, शंभर रुपये बाबूजीने दिलं तर शंभर रुपये जमोदर धोटे देत होते.
हां. बर.
दोनशे रुपये मिळाला आणि ते चिल्लर बिल्लर थोडंसं इकडे तिकडे म्हणजे हा म्हणजे वाटखर्ची माझा निघाला.
लोकांनी हे केलेलं आहे, टाकले. तुम्हाला महाराष्ट्र सरकारने काय दिलं? तुम्ही आमच्या maharastraला इतकं नाव लौकिक दिला, आमच्या महाराष्ट्र सरकारने तुम्हाला काय दिलं?
त्यावेळी कोणाला काही दिलं सरकारने, कोणालाही काही दिलं नाही सरकार.
हा, दिलं नाही.
दहा महिने झाला मानधन दिला नाही आम्हाला. जे मानधन आहे मंजूर, दहा महिने झाला अजून दिला नाही.
हा,
आता अकरा महिने चालू झाला.
तुम्हाला दहा महिन्यापासून मानधन नाही?
नाही नाही नाही, बिलकुल नाही.
तुम्ही maharastraचं आमच्या नाव इतकं करताय. vasantdada patilांनी तुम्हाला हा तुमचा तुम्ही हिरा शोधला आणि तुम्ही maharastra kesari पाचव्या क्रमांकाचे maharastra kesari ठरला, hind kesari पाचव्या क्रमांकाचे ठरला. त्या काळातले इतकं तुमचं नाव लौकिक होता. म्हणजे आजही तुम्हाला बघितलं तरी लोक म्हणजे जे आताचे जे कुस्तीगीर आहेत, पण महाराष्ट्र शासन म्हणजे त्यांना
हा, कुठेतरी आहे पण कसं झालं की आता ते आमच्या अगोदरचे जे हिंद केसरी आहेत त्यांची बे बायका विधवा आहे सगळे, त्यांनी म्हातारी आहे, त्यांना मग थोडासा आजार वगैरे आहे, ब्लड प्रेशर, शुगर वगैरे आहे.
हो हा हो
काही महाराष्ट्र केसरी तरुणपणात वारले, त्यांची विधवा बायका आहे.
हो
ते त्यावेळी फायनल दिवशी, ज्या दिवशी फायनल होता एकाहत्तरला, फायनल दिवशी बाबूजींनी सांगितलं, भाषणात सांगितलं की लोकमत दैनिक मी चालू करणार आहे.
हा हा लाडक्या बहिणींना जेवढी गरज नाही त्याच्यापेक्षा जास्त अशा लोकांना सध्या गरज आहे.
औषधाला, औषधा उपचाराला, औषधाला उपचाराला ते विधवा पत्नी रडून कवा तरी फोन करतात,
व हा औष उपचाराला गरज आहे. अच्छा, फोन करतात,
फोन करतात, देणार जरा बघा लई दिवस झाले पैसे आले नाही, आता अनेक आजारी आहेत.
बरोबर.
आणि ते विधवा पत्नी का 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 ladki bahin नाही सांगा ना.
त्याही लाडक्या बहिणीच आहेत की शासनाच्या, तरी त्यांना काळजी नाही.
ते विधवा आहेत ना, त्यांचा ते डबल ladki bahin आहे तुमची.
मुंबईचे नेते होते, काय नाव त्यांचं, सका पाटील,
हा. सका पाटील फेमस म्हणजे अनभिषिक्त सम्राट सका पाटील.
फेमस त्या त्या हा हा त्यावेळचे ते सम्राट.
आचार्य अत्रे त्यांना सतत टीका करायचे.
हा, तर सका पाटीलकडे काय अडचण असेल तर सगळे भैया समाज बरं का, भैया समाज त्यांच्याकडे सका पाटीलकडे जात होतं.
<chuckles> बर
तर सका पाटीलकडे आमचे चुलते वगैरे गेले होते भेटायला.
बर. अच्छा, ओळख झालं. बर
म्हैशीच्या तबेल्याच्या गवताबद्दल काय अडचण होती ते भेटायला सका पाटीलला गेले.
बर.
आणि सका पाटीलच्या समोर मी खाकी हाफ पॅन्ट आणि पांढरा बुशर्ट घालून मग उभं राहिलो होतो मी.
अच्छा, तुम्ही गेला होता त्यावेळी.
हा, आठवी नववीला होतो मी काहीतरी.
बर. शाळेत कुठले होता तुम्ही?
गावाकडे पण शिकत होतो, घाटकोपर विद्यालय, घाटकोपर, घाटकोपरला काहीतरी कुठे विद्यालय आहे, ते हिंदी वगैरे होता घाटकोपरला.
घाटकोपरला होता. बर बर बर.
तो मटुंगा ते घाटकोपरला मी रेल्वेने जायचे.
बर बर बर. अच्छा, त्यावेळी माटुंगाला.
मग ते सका पाटीलला भेटायला चुलते गेले आणि असा समोर मी उभा राहिलो होतो, खाकी हाफ पॅन्ट बुशर्ट होती.
हम्म. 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 हा.
तिथे vasantdada patil आले होते.
बर. मुख्य त्यावेळी कोण vasantdada patil कोण मुख्यमंत्री होते का त्यावेळी?
देखील नसीब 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 कस कारखान्याचे काम ते सांगलीला साखर कारखाना काढत होते.
साखर कारखाना आहे त्यांचा. हा.
दादा नंतर दादा झाले हो, पहिले वसंतराव होते.
अच्छा, त्यावेळी सक हा बरोबर.
सका पाटीलकडे आले होते.
त्यावेळी सका पाटील मोठे होते, त्यावेळी vasantdada patil छोटे असतील, कार्यकर्ता होते.
आहे हा सका पाटील किरकोळ किरकोळ कार्यकर्ते. मग ते कारखान्याबद्दल काहीतरी, साखर कारखान्याबद्दल काहीतरी त्यांच्या अडचण असेल, त्यांच्याकडे आले होते.
बर.
बघा नसीब कसं आहे की ते सका पाटलावर चर्चा करायचं, दादांची नजर आमच्याकडे गेली.
हा. बर, वसंतदादांची.
हा, वसंतदादा म्हणले सका पाटीलला की हे कोण?
हो.
मग सका पाटील म्हणजे भैयाच पोरगा आहे, अरे खाऊन पिऊन जाड आहे, नको नको नाही म्हणले, माझं काम काम झाल्यानंतर त्या पोरग्याला बोलवा.
<laughs> हो. अच्छा. बापरे, म्हणजे नजर बघा हे सांगलीतल्या.
हा नाही नाही, परमेश्वर कैसा कैसी विधान आहे परमेश्वर.
हा. सका पाटील काय बोलले की बाबा हा भैयाचा पोरगा आहे, खाऊन जाड झालंय. <chuckles> आणि vasantdada patil बोलले याला माझ्याकडे पाठवा.
मग ते हा त्याचं काम झाल्यानंतर दादाने बोलून घेतलं चुलतेलाही मला.
हा हा.
कोण आहे ते, काय चुलते म्हणले की मेरे भाई का बेटा आहे, ह्याचे वडील नाही आहे, हाय आमच्या, हा ठीक आहे, एकटंच आहे.
हम्म. हा. हा. हम्म.
आणि मग दादा म्हणले ह्याला तुम्ही सांगलीला पाठवा तर मोठा पैलवान होईल.
अच्छा.
तर हे गुडघा बिडगा भेटला मला, हे हे बघितलं, हे हे आणि हे बघितलं दादाने, चाचपून बघितलं, हे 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 गुटखा मोठा हाड आहे, हे हाड बघितलं, लय मोठा हाड आहे, हे हाड मोठं आहे आणि हे मजबूत आहे.
हा हा हा, झूम करून दाखव. अच्छा, हे बघितलं. अच्छा, इथं बघितलं म्हणजे चाल. हा, हे काय? बर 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 बघा.
दादाने बघितलं हे हे मजबूत आणि हे मजबूत आहे, म्हणजे पवित्रा मजबूत आहे याचा, उभं जाम राहील, पवित्रा ह्याचा मजबूत आहे, जाम उभा राहील.
अच्छा. काय प- अच्छा, kusti खेळताना. हा.
आणि कुस्तीसाठी पवित्रा मजबूत असावं लागते, तर मजबूत मजबूत पवित्रा आणि मोठा पैलवान होईल.
बर. हा. त्यावेळी तुम्हालाही असं माहित नसेल की हे आपल्याकडे हे आहे वैशिष्ट्य.
तर सका पाटील काय काय माहीत नाही, कुछ नाही.
ते वसंतदादांनी बघितलं.
बस सखा पाटील म्हणले अरे भैयच पोरगा खाऊन पिऊन जाड झाला, नको तुम्ही त्या भानगडीत पडू नका.
हं. हं.
दादा म्हणले नाही, यांच्या चुलतेला हाक मारा, मला बोलायचं आहे.
हं. हां.
मग चुलतेला माझ्या चुलते बोलवून घेतलं, मलाही बोलवून घेतला, हार्टबीट चारपून बघितलं आणि चुलतेला सांगितलं, हे सगळे बघितलं हे हां, म्हणजे हात से मजबूत आहे, पैर से मजबूत आहे.
हं. आणि इथंही बघितलं जा दंड नाही काय आपलं हे. हां.
मग कुस्तीला काय लागते, क्रिकेटला काय लागते, हात आणि मजबूत, बॉल टाका आणि मजबूत उभा राहा.
हं. हं. हां.
तो उभा राहायला मजबूत आहे आणि हात म्हणजे कुस्ती करायला हे मजबूत आहे पोरगा, सांगलीला पाठवा, मोठा पैलवान होईल.
हं. हां. बर.
मग सखा पाटील म्हणले सांगलीला पाठवलं तर मग मारुती मानेकडे गेलं तर चांगलं आहे की हो, कसा नसीब बदलत गेला.
अच्छा. बर.
मग चुलते म्हणले नाही बाबा, ह्याच्या वडील नाही, ह्याच्या वडील नाही आहे आणि मुंबईला अरे सांगलीला आमचं कोण नाही, तिथे जर पाठवून दिला मग गावाचे लोक काय म्हटले की पोरग्याला लांब केलं, जड झाला म्हणून लांब केलं, नको मला नाही, हमको नाही भेजना है,
अच्छा, म्हणजे स- स- हं. हो. हां. हं. हां. वो प्यार अ, वो ये हो गया.
हा नाही भेजना है, हे राहील कुठे कसं काय. ते दादा म्हणले तू तू काळजी करू नका, तालमी सोय आहे, maruti mane ठेवला तरी तिथे सोय आहे ना, तर आमच्याकडे ठेवा तुम्ही, इथे पण सोय आहे सांगलीला, खूप खूप तालीम आहे.
हं. हां. हां. बर.
त्यावेळी ज्योतिराम दादा नगराध्यक्ष होते सांगलीच्या, म्हणजे ज्योतिराम दादा आहेत ना त्यांचे नगराध्यक्ष आहेत, त्यांची स्वतःची तालीम आहे, आम्ही सोय करू, तुम्ही काळजी करू नका.
बर. हो. हां. बर.
झाला विषय संपला.
हां.
त्याच्यानंतर आलो, झाला बासष्ट गेला, तिरसठ आला, तिरसटला स्पर्धेला मी चांगली कुस्ती केलो.
हां.
मग दादांचं सारखं पत्र यायचं वसंत दादाचं, ते भैयस बोरग्याला पाठवायला सांगा, भैयस बोरगा पोस्टकार्ड पाच पैसे, पाच पैशाचा, पाच पैशाचं पोस्टकार्ड आहे, हो हो पोस्टकार्ड, हा पिवळ्या कलरचे पाच पैशाचं पोस्टकार्ड, त्याच्यावर पत्र असायचं की पाठवून द्या पाठवून द्या.
हां. अच्छा, प- लेखी पत्र पाठवायचे पोस्ट कार्डने. अच्छा. ते असे असायचं ब- पिवळ्या कलरचे. हं, <chuckles> बरोबर. हो. हं.
आणि कसं नसीब झाला मला एक दिवस मी नाही हो काय ते <laughs> आणि मग ते सा सांगलीला आलो मी, पाच सहा पत्र आला.
आहे का पत्र तुमच्याकडे अजून? <chuckles> बर. किती वेळा आले होते पत्र? पत्र? अच्छा, म्हणजे निरोप सतत त्यांनी डोक्यात ठेवलं होतं की या माणसाला आणायचे.
काय परमेश्वर बघा, हो परमेश्वर का विधान आहे.
पाच सहा पत्र पाठवले. पण त्यावेळी तर कोण आमदार, खासदार कोणी तर वसंतदादा कुणीच नव्हते.
काय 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 नव्हतं, काय
एक साधा कार्यकर्ता.
नाही नाही कारखाना, ते कारखाना काढत कारखाना नाही नाही काय नाही, कारखाना संस्थापक आहे ना दादा, कारखाना त्यांनी काढला.
कारखान्याचे म्हणजे संचालक वगैरे असतील. हो, बरोबर. हां, अच्छा, सांगलीचा.
आणि मग मग चुलते मला घेऊन आले सांगलीला.
अच्छा, मग तुम्ही दोघं जण आला.
ऐका बरं का, सांगलीला आलो मी मारुती मानेकडे जा मारुती मानेकडे जाण्यासाठी.
कसं ट्रेनने, बसने कसं आला? हां.
सांगलीला आम्ही आलो मारुती मानेकडे जाण्यासाठी. सांगलीला रेल्वे स्टेशन समोर ते एक अजून लॉज आहे, काय तरी नाव आहे बघा, सांगली स्टेशनच्या समोरच आहे अजून ते लॉज आहे, ते त्या पुस्तकात आहे नाव काहीतरी लक्षात येईना झालं.
बर. हां. बर.
ते त्या लॉजवर आम्ही थांबलो.
बर.
लॉजवर थांबल्यानंतर सकाळी दादाने बोलून घेतला माधवनगरच्या त्या ऑफिसमध्ये चुलते वगैरे आम्ही गेलो तिथे.
हां. हां. हां.
तिथे गेल्यानंतर ज्योतिराम दादा बसले होते नगराध्यक्ष.
बर.
तर ज्योतिराम दादा म्हणले मारुती मानेच्या खेडेगाव आहे कोटेपिरान आणि हे सांगली शहर आहे आणि शहरात थोडीफार किंचित हिंदी बोलणारे पण आहे, ते जाऊ दे सर, तुम्ही आमच्याकडेच ठेवा.
हां. हां. बर. बर.
मग चुलतेला घेऊन सगळे वसंतदादा आणि ज्योतिराम दादा आले सांगलीला सावर्डे तालमीत.
कोण बोल? बर, सावर्डे तालमीत.
तिथे बघितलं आणि समोर खोली होती मुसलमानची, शाह काहीतरी घोडनपीर शाह म्हणून मुसलमानची खोली होती.
हं. हां.
त्या चार पाच पैलवानांनी त्यात मला ठेवला.
बर.
दोन तीन दिवस राहिल्यानंतर चुलते आले मुंबईला, मी सांगलीला राहिलो.
बर. अच्छा, ते चुलते निघून गेले, तुम्ही सांगलीत थांबला.
सुरुवात सांगलीला झाली. हा, चुलते निघून हा हे झाली चौसष्टला.
किती साली? अच्छा. बर.
चौसष्टपर्यंत राहिलो.
बर.
चौसष्टला राहिल्यानंतर बेली पुस्तादने सांगितलं की मारुती मानेच्या विष्णू सावडेची kusti लावू नका.
हं.
ज्योतिराम दादाने ऐकलं नाही, ती kusti लावली.
हां.
kusti लावल्यानंतर नाही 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 विष्णू सावडेने मारुती मानेची kusti गाजली kusti खासबागेत अडीच तास kusti झाली.
कोणाची तुमची kusti? हां. अच्छा, सावर्डे आणि ह्याचे. बर. बर, अच्छा.
अडीच तास झाल्यानंतर ती कुस्तीत अरे बापरे, त्या काळातले चांद आणि सूरज.
हे दोन्ही मोठे मल्ल. हां. बर.
आणि ती kusti झाल्यानंतर मार नाही नाही खासबागेत, हे kolhapur हो खासबागेत झाले.
कुठे ती सांगलीतच झाली का? आपल्या kolhapur ला? बर.
सांगलीचे ते दोन्ही पण कवठे पिरान आणि विष्णू सावडे यांच्याकडे.
हां. हां. बर.
मग ते kusti झाल्यानंतर विष्णू सावडे पडले.
हां. बर.
बेलीपुसात चिडले, म्हणले आता या तालमीत पाय ठेवायचा नाही.
बर.
मग आम्ही सात आठ पैलवान हंडे पाटील त्या तालमीत गेलो.
हां.
हंडे पाटील गेल्यानंतर तिथे चार सहा महिने आल्यानंतर मग खेडकरचे वडील
हं.
खेडकरचे वडील आले, म्हणले आता kolhapur.
बर. खेडकर कोण?
गणपत खेडकर डबल maharastra kesari गंगावेस तालमीचे, त्यांची आमची पण kusti आली होती.
बर. अच्छा. बर.
तर ती झाल्यानंतर मग आम्ही सगळे तिथनं मग kolhapur ला आलो.
बर.
सहासष्टला फेब्रुवारीत आलो. माझं वजन ब्याऐंशी किलो सांगलीला,
बर. ब्याऐंशी किलो.
ब्याऐंशी किलो सहासष्टला मी आलो आणि सहासष्टला सहासष्टला आलो आणि फेब्रुवारीत, आणि नोव्हेंबरमध्ये बावीस तारखेला मी maharastra झालो.
हां. हं. हां.
एकशे पाच किलो वजन होता माझं.
नोव्हेंबर इ- इ- कोणत्या साली?
नोव्हेंबरमध्ये बावीस नोव्हेंबरला सहासष्टला maharastra kesari झालो.
बावीस नोव्हेंबर एक एकोणीस. बर.
एकशे पाच किलो वजन माझा. त्या kolhapurच्या ह्या पुण्याईने, शाहू महाराजच्या ह्या नगरीने ब्याऐंशी किलो कुठे आणि एकशे पाच किलो कुठे, एकशे पाच किलो मी झालो आणि maharastra kesari झालो.
बर. आणि मैदान कुठलं होतं? हां.
या kolhapurची पुण्य आहे, शाहू महाराजची पुण्याने मी maharastra kesari झालो.
बर. पहिले पहिला maharastra kesari तुम्ही एकोणीसशे सहासष्टला मारली kolhapurच्या मैदानात.
सहासष्ट. हो,
पैलवान कोण होतं समोरचा?
चम्मा मुतनाळ जळगावला.
चंबा जळगावचे होते तेही त्यावेळेचे मोठ.
हां जळगावला, हां जळगाव. ते नाही खासबागेत होते ते मोतीबाग तालमीचे पैलवान, ते आंदोलकर पैलवानचे पट्टे.
हां. बर.
मी मुंबईतून खेळत होतो.
हां.
हां.
मी मुंबईतून खेळत होतो, ते kolhapurचे पैलवान चंबा आणि दीनानाथ दोघं दिसायला एकसारखे होते.
बर. बर.
त्या लाल मातीच्या ह्यात लागल्यानंतर कोण चंबा कोण दिना हे कळत नव्हता.
हां. बर.
जरासं माझी उंची थोडीशी जास्त होती.
अच्छा. म्हणजे मुंबईत तुम्ही पहिल्यांदा कराड अ, म- काय कराड यांचा पराभव केला, दाळी दाजी सॉरी दाजीमाळी.
दाजीमाळी दाजीमाळी तिथनं थोडंसं नशिबाना नशिबालाच चालना मिळाली.
आणि तिथं तुम्ही मुंबईत फेमस झाला. हां.
दाजीमाळीवर लढल्यानंतर थोडासा चालना मिळाली.
बर.
हे सगळे घडणारा परमेश्वर आहे, तेच घडवत असते.
बरोबर. बरोबर. आणि आणि त्यानंतर अ, इथं खासबागेतल्या कुस्तीत तुम्ही maharastra kesari झाला.
हो
महाराष्ट्रात म्हणजे तुमचं नाव लौकिक, त्यावेळी प्रसिद्धी प्रचंड मिळत असेल.
हो जळगाव नाही, अशी मीडिया नव्हती, कुछ भी नाही, कुछ भी नाही, अशी मीडिया नव्हती.
हां. बर. अच्छा. बर. पण लोक फार बघायला यायची ना?
पेपर फक्त एखादा एखादा पेपर पेपर असायचा, पेपरही फारसा नव्हते, फार कमी, वाचनही कमी, शिकलेले माणसं नव्हते बरं का.
हां. पेपर कमीच होते. तिथे किती दोन तीन असतील. अच्छा.
आज शिकलेले माणसं बरं का, आज शिकलेले माणसं इंग्लिश बोलणारे शिकणारे माणसं आहेत.
हो. हो.
हे शिकलेले माणसं, इंग्लिश बोलणारे माणसं आपल्या आईवडिलांना वृद्धा आश्रममध्ये ठेवायला लागले.
हां. हो.
वृद्धा आश्रममध्ये बोर्ड लागलाय की तीन वर्ष जागा नाही.
हां. बर.
आणि पूर्वीचे शिकलेले माणसं नव्हते, संस्कारने मोठे झालेले माणसं आई वडिलांना देवत मानत होते.
हां. हां. हो.
तेव्हा वृद्धा आश्रम निघाला नव्हता.
अच्छा.
काय म्हणणं आहे तुमचं सांगा मला.
बरोबर आहे.
हे शिकलेली माणसं घातक झाले. न शिकलेली माणसं, अनाडी माणसं आपल्या आई वडिलांवर प्रेम केलं, आपले संस्कार संस्कृतीवर प्रेम केला, आपल्या शेती व्यवहारावर प्रेम केला, आई बापाला देव मानला, तर न शिकलेली माणसं सज्जन होते.
हां. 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 बर. हो.
हे शिकलेली माणसं सज्जन
बर. स्वार्थी आहेत. न शिकलेली माणसं स्वार्थी आहेत आणि न शिकलेले सज्जन आहेत.
काय असेल ते बायकोचं ऐकायचं, आई वडिलाला वृद्धा आश्रममध्ये टाकायचं.
हां. बघा कसा उलटा आहे.
आणि आमच्या वस्तादाने पायतान फेकून मारला.
हां.
जर आम्ही गावाकडे पत्र पाठवलं की वस्ताद लय मारायला, मग ते गावाकडनं पुन्हा दुसरा पत्र वस्तादला येत होता. एक पायतान आता चार मारा.
<laughs> अरे बापरे! जाये तो जाये का?
आणि ते पायतान खाऊन डोकं फुटून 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 एवढं मोठं मोठं पैलवान झाले.
<laughs> हां.
आज आज तो पायतान नाही आहे, आज तसले वस्तादी नाही आहे, मग kolhapurला पैलवान पण नाही आहे.
हां. हां. अच्छा. kolhapurात ते पायतान नाही, ते फेकून मारणारे वस्ताद नाहीत आणि तसे
नाही नाही पायतान नाही आहे, दीड किलोचा पायतान नाही गेला. हां, आता हलका पेपर आला, असं असं चप्पल आलं हो, मुलायम मुलायम चप्पल आलं तर पैलवानही मुलायम झाले.
हां. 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 अच्छा. आणि वस्ताद? <chuckles>
वस्ताद ती मेले बिचारे, मेले.
अच्छा. अच्छा.
यांनी स्वतःचे आयुष्य घालवलं तालमीत, स्वतःचे आयुष्य घालून पोरं तयार केले.
बर. हं.
आपल्या प्रपंचाकडे त्यांनी लक्ष दिलं नाही, आमच्याकडे लक्ष दिला.
हो. हां.
त्या वस्तादांच्या आत्म्याला खूप परमेश्वराने शांती द्यावं. आपल्या घराकडे लक्ष दिलं, तालमीतच उठला सुटला तालमीत.
अच्छा. वसंत. कोण वसंतदादा? नाही, कोणाच सांगताय? वस्ताद.
आम्ही नाही नाही आमच्या तालमीचे वस्ताद गवळी गवळी वस्ताद, निंबाळकर वस्ताद, गोविंद वस्ताद,
वस्ताद, हां. बर.
अच्छा.
असे मोठे मोठे वस्ताद होते. अण्णाप्पा पाटलकर अध्यक्ष होते गंगावेस तालमीचे.
हां. बर.
हो, अण्णा पाटलकर कुंभार समाज होता, मोठे पैलवान, पर ते तालमीचे अध्यक्ष होते गंगावेस तालमीचे.
अण्णासाहेब पाटील. अच्छा, अण्णा पाटील. बर. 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 बर.
ससे मामा मोठे पैलवान होते, सगळे अध्यक्ष होते.
बर. त्यावेळचं तुम्ही पाहिलेलं kolhapur आणि त्यावेळची kusti, त्यावेळच्या तालमी ह्या जरा आठवणी आता सांगा.
हां, नाही नाही खूप खूप बदल झाला,
हां.
खूप बदल झाला. त्यावेळी लय मोठे मोठे पैलवान हो, खंचनाळे पैलवान, maruti mane, हे भारताचे पहिले हिंदकेसरी श्रीपती खंचनाळे, दुसरे हिंदकेसरी गणपत आंदलकर, तिसरे maruti mane, चौथा हजरत पटेल, पाचवा मी.
हां. बर. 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 हां. अच्छा, kolhapur आतले पाचवे hind kesari maharastra चा तुम्ही.
maharastra च्या maharastra च्या पाचवा hind kesari मी आणि पाचवा maharastra kesari मी.
हां.
माझ्या नशिबाला पाच आकडा खूप सुंदर आहे.
बर बर.
पाचवा maharastra kesari, पाचवा hind kesari.
बर. आता तुम्ही अ, maharastra चे पाचवे पाच hind kesari सांगितले तुम्ही, पाचवे महाराष्ट्र hind kesari, maharastra kesari तुमच्या अगोदर कोण झाले होते?
आमच्या अगोदर दोनदा झाले गणपत खेडकर, पहिला महाराष्ट्र दिनकर दह्यारी, दुसरा भगवान मोरे, आणि दोनदा गणपत खेडकर, चार झाला, पाचवा मी झालो.
हां. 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 अच्छा. बर.
दिनकर दह्यारी वारले
बर. हं.
आणि आता भगवान मोरे आहेत, पंच्याण्णव आहे त्यांचा, आहेत ते भगवान मोरे.
बर. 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 आता हिंद केसरीचा प्रवास सांगा. तुम्ही महाराष्ट्र केसरीपर्यंत सांगितलं, हिंद केसरीपर्यंत कसे पोचला, कुठं ते अ, लढत कुठे झाली होती?
हम्म. बाळासाहेब देसाई अध्यक्ष होते.
बर.
कुस्तीगीर परिषदेचे अध्यक्ष बाळासाहेब पाटाचे बाळासाहेब देसाई अध्यक्ष होते.
आमच्या पाटणचे. अच्छा. बर.
ते निवड तेच करत होते.
बर.
maharastra तून hind kesari पदासाठी कोण जाणार, बाळासाहेब देसाई.
अच्छा. अच्छा.
हा, त्यावेळी मग ते शामराव मोरे, चंबा मुद्रा असे अनेक पैलवान, डझनभर पैलवान भरलेले, प्रत्येक तालमीला खूप लोक होते.
हां. बर.
पण कसं काय कसं काय त्याच्या मनात आलं, त्यांनी पोस्टकार्ड लिहिलं मला बाळासाहेब देसाईने.
अच्छा, म्हणजे त्यावेळी फोन बिन काही नव्हतं, ते हे बी नव्हते फोन आपले लँड पण पण तुम हां, पण
काय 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 हे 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 फोन कुठे कुठे तरी होता, मंत्रालयामध्ये मोठे मोठे माणसाकडे ते हे फोन होता.
हां.
मग त्यांनी पोस्टकार्ड लिहिला,
हां.
पोस्टकार्ड लिहिलं की ट्रान्सपोर्ट करणं दहा किलो बदाम तुला पाठवून देत आहे मी, आणि हिंद केसरी स्पर्धा नागपूरला होणार आहे, अजून महिनाभर आहे, तयारी कर.
बर. अच्छा, दहा किलो बदाम पाठवले.
मग ट्रा हां ट्रान्सपोर्ट करणं दहा किलो बदाम आणि ते पोस्टकार्ड आला.
हां. हां.
त्यांनी निवड केली माझी.
बर.
मग अनेक लोकांनी हे भैयच पोरगा कसाला, भैयच पोरगा कसाला कसाला, बाळासाहेब सांगितलं त्यांनी, maharastra चे लोक खूप आहेत, ते हे भैये कसाला.
हां. हां. हां.
बाळासाहेब म्हणले मी ठरवलंय, मी ठरवलं तर पक्का आहे.
हां.
दोन टीम जाते, एक दीनानाथ, दुसरा कोणता महाराष्ट्रीयन बनवून बघा.
बर. हां. बर.
दुसरं त्यांनी शामराव मोरे असं निवड केली.
बर.
मग शामरावर निवड केल्यानंतर त्यांना ऐकण्यात आलं की तो नागपूरला मास्टर चंदगीराम येणार आहे.
हां.
तर चंदगीराम येल्यानंतर maharastra चं एकही पैलवान कोण आला नाही.
बर.
मी मात्र एकटं नागपूरला आलो.
बर.
मग अ, ती किती सालची गोष्ट आहे? अ, अच्छा, एकोणीसशे एकाहत्तर ला.
एकाहत्तर एकाहत्तरला नागपूरला महाराष्ट्र स्पर्धा झाला आणि त्यावेळी लोकमत नाही, हिंद केसरी, हां, तर हिंद केसरी स्पर्धेला
कुठली maharastra kesari की हिंद केसरी? हिंद केसरी. हां. हं. हं.
हे जवाहरलाल दर्डा बाबूजी येत होते.
बर, लोकमतचे मालक.
लोकमत लोकमत सुरुवात नव्हती, नाही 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 नाही
नाही असेल त्यावेळी, त्या त्यावेळी सुरू नव्हता झाला?
लोकमत नाहीच आहे, पण जवाहरलाल दर्डा बाबूजी त्यावेळी ते कॅबिनेट मंत्री होते महाराष्ट्राचे, ते मंत्री येत होते.
हो. बर.
आणि जामवंतराव धोटे खासदार वर्धा, हे तब्येत साडेसहा फूट तब्येत, अरे बापरे, हे दोघं आह वसंत नाईकला पेपरवर फेकून मारला होता माहिती आहे.
हो. होय, होय. होय. त्यांच्या लय आठवणी आहेत. ते विधानसभेत त्यांनी उडी मारली होती. हो, हो, हो.
नाईक त्यांना भीतीने येत नव्हते.
बरोबर.
नागपूरच्या बक्षीस समारंभात नाईक साहेब आले नाही, नंतर आले,
हां. बर. अच्छा, त्या म्हणजे तुमच्या हिंद केसरी ह्याला.
दुसऱ्या दिवशी आले. हा, दुसऱ्या दिवशी आले आणि मला गदा वगैरे दुसरी दिवशी दिला.
बर. अच्छा, म्हणजे त्यांना मुख्य वसंतराव नाईक मुख्यमंत्री होते. त्यांना ते पुरस्कार म्हणजे आपला महाराष्ट्रातला पैलवान हिंद केसरी झालेला आहे.
बक्षीस समारंभ त्यांच्या हस्ते होता, बक्षीस समारंभ त्यांच्या हस्ते होता, पण वर्धेला हे होते जामवंतराव धोटे म्हणून ते फायनल दिवशी आलेच नाही.
अच्छा, त्यांच्या त्यांना हं. अच्छा, घाबरून आले नाहीत.
काय आपलं घाबरून शब्द नाही वापरत तुम्ही, आले ना आले नाही, टाळला त्यांनी की हे नको, वाद नको.
काय का बरोबर, आले नाही काही कारणास्तव. त्यांनी काय कारण त्यांचं. हं. अच्छा. बर.
मग दहा बाबूजी त्या काळात बरं का शंभर रुपयाची मोठी नोट मला देत होते.
बर. हां.
जवाहरलाल दर्डा शंभरची मोठी नोट पूर्वीची, शंभर रुपये बाबूजीने दिलं तर शंभर रुपये जामोदर धोटे देत होते.
हां. बर.
दोनशे रुपये मिळाला आणि ते चिल्लर बिल्लर थोडंसं इकडे तिकडे म्हणजे म्हणजे वाटखर्ची माझा निघाला.
लोकांनी हे केलेलं आहे, टाकले.
मी गाडी घेऊन गेलो होतो नागपूरला, kolhapur आतून गाडी घेऊन गेलो होतो अम्बासिडर भाड्याने, तो भाडा माझा निघाला.
बर. बर. अच्छा, त्यावेळी गाडी अशी स्पेशल करणं म्हणजे फार होय.
हो, मग जायच कसा एकदम
हां. बरोबर, ट्रेन वगैरे उलट सगळा उलट प्रवास होता.
उलटा अवघड, मुंबईला जावा असा इकडे तिकडे.
रस्ते त्यावेळी खड्डे.
आणि बाळासाहेबने सांगितलं होतं की तू गाडी घेऊन ये, गाडीची काहीतरी सोय करतो मी.
हां. बर.
मग तिथे गेल्यानंतर ही सोय झाली.
हां.
मग बाळासाहेबने सांगितलं माझी सोय झाली, नको तुमचे पैसे.
अच्छा, कोण तुम्ही बोललात? अच्छा, हे प्रामाणिकपणा तुम्ही दाखवला की माझ्याकडे पैसे आले तर बाळासाहेब नको.
मग जा हा शंभर शंभर रुपये हा असं ते जाहीर करून देत होते ना, नाही नाही जाहीर करून देत होते.
हां, तर नको मला तुमचे पैसे. अच्छा, होय का?
जवाहरलाल दर्डाने शंभर दिलं तर माईकवर लगेच पुकारत होते की जा बाबूजीकडनं शंभर रुपये इनाम.
हो. हां.
बाबूजी दिल्यानंतर मग जामवंतराव धोटे माझ्याकडनं शंभर, मग कोणतरी पाच रुपये तीन रुपये दोन रुपये हे माईकवर पुकारून देत होते मला.
शंभर रुपये. बर. बर. अच्छा.
आणि तिथे त्यावेळीस फायनल दिवशी, ज्या दिवशी फायनल होता एकाहत्तरला, फायनल दिवशी बाबूजीने सांगितलं, भाषणात सांगितलं की लोकमत दैनिक मी चालू करणार आहे,
हां. हां. अच्छा, म्हणजे तुम्ही चालू करणार.
दैनिक मी चालू करणार आहे.
बर.
आणि बावीस बावीसला मी झालो मार्चला, त्यांनी काय ते दोन तीन महिन्यानंतर लोकमत सुरू झाला.
हो. हो. हां. अच्छा, म्हणजे जवाहरलाल बाबूजींनी ते कुस तुम्हाला पुरस्कार, हो आलं लक्षात, तुम्हाला पुरस्कार अ, दिला, बक्षीस दिलं आणि तिथं त्यांच्या भाषणात.
बाबूजीने दैनिक लोकमत दैनिक अगोदर एक नंबर कुस्तीच्या अगोदर त्यांनी भाषण केलं होतं.
अच्छा, त्याच्या अगोदर हे केलं होतं.
कुस्ती झाल्यानंतर मग खलास, पुढाऱ्यांचं कोण ऐकते, घरी
हां, लोकं जातात. अच्छा, घरी जाणार पण झाले आमची कुस कुस्ती बघून.
काय असेल इनाम बिनाम देऊन आपापला घरी, कोण थांबत नाही.
अच्छा, त्यामुळे ते अगोदर.
एक नंबरची फायनलची कुस्ती लावायच्या अगोदर भाषण वसाण सत्कार बित्कार काय असेल ते,
हां. अच्छा.
आणि नाईक साहेबचा काहीतरी कार्यक्रम आहे म्हणून ते येणार नाही आणि उद्या सकाळी येणार आहे, उद्या सकाळी बक्षीस समारंभ होईल ह्या हिंद केसरीच्या विजेत्याचा.
हां. बर. बर.
मग त्याचे हिंदी केसरी झाल्यानंतर जामवंत धोटे आले आणि गदाबिदा देऊन म्हणले नाईक नाही आले तर आम्ही आहे की, मग त्यांनी गदाबिदा देऊन फोटो बिटो काढून घेतला.
होय, अच्छा. त्यावेळी नाही अ, जांभूर जांबुवंत धोटे कुठल्या पक्षात होते?
खासदार होते, काय मला आठवत नाही हो,
कुठला पक्ष? हं. अच्छा, त्यांच्याच पक्षात असतील. पक्षांतर्गत विरोधकाचा असेल. कुठल्या पक्षात होते मलाही आठवत नाही.
काय माहित नाही हो, खासदार होते जामवंतराव धोटे एवढं माहित आहे ते.
हं. बर.
पक्ष त्यांचा विदर्भ, विदर्भ केसरी काहीतरी म्हणत होते त्यांना, विदर्भाचं जामवंतराव धोटे, विदर्भ केसरी जामवंतराव धोटे असं काय.
अच्छा, बर. हो, ते विदर्भ विदर्भासाठीच त्यांनी उडी मारली होती ना विधानसभेत.
हा स्वतंत्र विदर्भ स्वतंत्र करा, वेगळा करा महाराष्ट्रातून, असं काहीतरी म्हणत होते.
पण पक्ष विदर्भासाठी. हो. बर. मग सर, ती जी कुस कुस्ती झाली हिंद केसरीची, त्यावेळी कोण पैलवान होता तुमच्या अपोजिट?
हा, लाल बहादूर सिंग बिहार, बिहारचे होते ते, हनुमान गुरुपाशी होते आणि ते डी आय जी म्हणून पोलीसमधून रिटायर झाले ते,
लाल बहादूर सिंग. बर. हं. अच्छा, एकच मिनिट. अच्छा, अ, अ, लाल बहादूर सिंग बिहारचे पैलवान.
डी आय जी म्हणून रिटायर झाले.
त्यांच्यासोबत तुमच्या.
सुखवंत सिंग एक पंजाबचे होते, ते पण हिंद केसरी.
हां.
सुखवंत सिंग पंजाब हिंद केसरी आणि रुस्तुम हिंद दोन्ही पदं त्यांच्याकडे आहेत.
हो. अच्छा.
सुखवंत सिंग त्यांची पण माझी कुस्ती दोनदा झाली मुंबईला, थिएटर मैदान दोनदा झाली.
हां. बर.
ते पण ते पण आय जी म्हणून रिटायर झाले.
अच्छा. हां. बर. अच्छा.
करतार सिंग आय जी म्हणून रिटायर झाले.
बर.
पंजाब हरियाणा पूर्वीपासनं मोठं मोठं पू पूर्वीपासनं मोठं पद बस खूप.
म्हणजे कुस्तीत त- ते क्रीडा म्हणून तिकडे मोठं पद द्यायचे. आय जी डी जी वगैरे झाले. अच्छा. तुम्हाला महाराष्ट्र सरकारने काय दिलं? तुम्ही आमच्या महाराष्ट्राला इतकं नाव लौकिक दिला, आमच्या महाराष्ट्र सरकारने तुम्हाला काय दिलं?
त्यावेळी कोणाला काही दिलं सरकारने, कोणालाही काही दिलं नाही सरकार.
हा, दिलं नाही. हं.
दहा महिने झाला मानधन दिला नाही आम्हाला, जे मानधन आहे मंजूर दहा महिने झाला अजून दिला नाही, आता अकरा महिने चालू झाला.
हा. तुम्हाला दहा महिन्यापासून मानधन नाही?
नाही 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 बिलकुल नाही.
तुम्ही महाराष्ट्राचं आमच्या नाव इतकं करताय, vasantdada patilांनी तुम्हाला हा तुमचा तुम्ही हिरा शोधला आणि तुम्ही महाराष्ट्र केसरी पाचव्या क्रमांकाचे maharastra kesari ठरला, हिंद केसरी पाचव्या क्रमांकाचे ठरला. त्या काळातले इतकं तुमचं नाव लौकिक होता. म्हणजे आजही तुम्हाला बघितलं तरी लोक म्हणजे जे आताचे जे कुस्तीगीर आहेत, पण maharastra शासन म्हणजे त्यांना हं.
हा कुठेतरी आहे पण कसं झालं की आता ते आमच्या अगोदरचे जे हिंद केसरी आहेत त्यांची बे बायका विधवा आहे सगळे, त्यांनी म्हातारी आहे, त्यांना मग थोडासा आजार वगैरे आहे, ब्लड प्रेशर, शुगर वगैरे आहे.
हो. हां. हो.
काही maharastra kesari तरुणपणात वारले, त्यांची विधवा बायका आहे सगळे.
हो. बर, त्यांनाही पेन्शन असते का?
ते आता वाट बघायला लागले. हा हा खेळाडूंच्या उपरांत त्यांना आपण ज्येष्ठ ज्येष्ठ मल्ल, वृद्ध मल्ल.
हो. सर, मी या कॅमेऱ्याच्या माध्यमातून मी विनंती करतो, आता नवीनच ताजे ताजे जे क्रीडा मंत्री झालेले आहेत अं, दत्ता भरणे साहेब, माझे फार चांगले संबंध आहेत त्यांच्याशी. अं, क्रीडा मंत्री झालेत, आता झालेत.
दत्ता भरणे क्रीडा मंत्री आहेत. अरे बापरे, हां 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 हां,
तर अं, माझे त्यांच्याशी फार चांगले संबंध आहेत. इंदापूरचे आहेत हे, कुस्ती वगैरे सगळं बघून अं, त्यांनी हे बघितलेले आहेत त्यांचा सगळं कार्य.
इंदापूरचे आहे ना? हो हो, मैदान आहे. हर्षवर्धन पाटीलचे विरोधक हो.
विरोधक.
हा, हा.
तर अं, माझी त्यांना विनंती असेल की अं, साहेबांनी आपल्या maharastra ला अं, देश पातळीवर नेलं, नावलौकिक केला, ते असतील किंवा अन्य पैलवानांच्या विधवा पत्नी असतील, त्यांचे मानधन तेवढं लवकर काढा.
विधवा पत्नी आहे.
लाडक्या बहिणींना जेवढी गरज नाही त्याच्यापेक्षा जास्त अशा लोकांना सध्या गरज आहे.
हा, औषधाला, औषधा उपचाराला, औषधाला उपचाराला ते विधवा पत्नी रडून कवा तरी फोन करतात,
व हा औ उपचाराला गरज आहे. अच्छा, फोन करतात.
फोन करतात, देणार जरा बघा लई दिवस झाले पैसे आले नाही. आता अनेक आहेत आजारी आहेत आणि ते विधवा पत्नी का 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 ladki bahin नाही सांगा ना.
बरोबर. त्याही लाडक्या बहिणीच आहेत की शासनाच्या, तरी त्यांना काळजी नाही.
ते विधवा आहेत ना, त्यांचा ते डबल ladki bahin आहे तुमची.
बरोबर.
शासनाने कुठेतरी दया माया तरी वाटली पाहिजे.
हो.
आणि हिंदकेसरी हयातमध्ये मी एकटंच राहिलो ज्येष्ठमध्ये, एकटंच आहे मी, एकटंच आहे.
हो. अच्छा, सध्या तुम्ही एकच ज्येष्ठमध्ये तुम्हीच हयात आहात.
हो एक. आणि दोन रुस्तुमेंद आहे, दादू चौगुले आणि हरीशसिंग बिरादार, त्यांची विधवा पत्नी.
हा. अच्छा.
त्यांच्याकडे शासनाने तरी थोडासा दयाच्या नजरेनं पहा ना.
हो, परत नावं सांगा त्या दोघींची.
रुस्तमेहन हरिश्चंद्र बिरादार आणि रुस्तमेहन दादू चौगुले, दोघांची विधवा पत्नी.
हा हा. अच्छा, त्या दोघांच्या पत्नींना विधवांना हे नाही, मानधन मिळालेलं.
हो, पुन्हा आंदोलन, पुन्हा सगळे हिंदी केसरीचे विधवा पाहिजे. आणि पुन्हा
किती मानधन असतं? मानधन किती?
मागच्या ज्याला सहा हजार नाही आला आम्हाला, सहा हजार, हा सहा हजार.
म्हणजे इतकं कमी आहे
आता आता पंधरा हजार केला आहे.
महिन्याला ना?
अठरा हजार सांगून अठरा हजार सांगून त्यांनी पंधरा हजार मंजूर केला आहे. जी आर पंधरा हजार निघाला आहे.
बर.
मग ती पंधरा तरी देऊ द्या.
हो.
आमचं काय म्हणणं आहे की आम्ही आम्ही फक्त सात आहे, सा हां सातला हयात मी एकटंच आहे, सातला पंचवीस हजार द्या तुम्ही.
हो, सातच जण आहेत. हा. हो. हा.
आणि maharastra kesari संख्या वीस आहे, वीस हजार द्या, पंचवीस हजार, वीस हजार आणि आंतरराष्ट्रीय मल्लाला पंधरा आणि राष्ट्रीय पहलवानाला दहा हजार रुपये द्या, असं आमचं म्हणणं आहे.
हा. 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 हो. हो. बर.
हिंद केसरीने अर्जुनवीर पंचवीस,
बर. अच्छा.
अर्जुनवीर म्हणजे एक काका पवार आहे, सात एक आठ झाले.
बर.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लय भारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.